ब्रह्मांडाचा नियम, आपण जे मानतो तेच आपण होतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते स्वामींची छत्रछाया या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय खूप साधा आहे, पण त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावर होतो. आजचा विषय आहे विचार बदला, आयुष्य बदलेल, निसर्गाचा तथास्तु नियम. मित्रांनो, कधी तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारला आहे का, मी जसा विचार करतो तसंच माझ्या आयुष्यात का घडतं? आपण जे स्वतःला मानतो तेच आपण हळूहळू होत जातो. जेव्हा आपण स्वतःला म्हणतो, मी कमजोर आहे, माझं नशीब खराब आहे, माझ्यासोबत नेहमीच वाईट घडत असतं, तेव्हा निसर्ग शांतपणे ऐकतो आणि म्हणतो, तथास्तु. पण जेव्हा आपण मनापासून असं मानतो, मी समर्थ आहे, मी खूप भाग्यवान आहे, माझ्यासोबत सगळंच चांगलंच घडतं, तेव्हाही निसर्ग म्हणतो, तथास्तु. मित्रांनो, निसर्ग आपल्याला तपासत नाही, तो आपल्याला शिक्षाही देत नाही, तो फक्त आपल्या विचारांसोबत आपलं आयुष्य घडवतो. म्हणूनच स्वतःबद्दल बोलणं थांबवा, स्वतःला कमी लेखू नका आणि रोज स्वतःला सांगा, मी चांगला आहे, मी समर्थ आहे, माझं आयुष्य सुंदर आहे. हळूहळू तुम्हालाही जाणवेल की परिस्थिती बदलतीये, लोक बदलतात आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हीही बदलताय. मित्रांनो, आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेवा, ब्रह्मांड नेहमी ऐकत असतं आणि ते नेहमी तथास्तुच म्हणतं. जर हा विचार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या माणसांसोबत शेअर करा आणि स्वामींची छत्रछाया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर विचारांसोबत. तोपर्यंत नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि म्हणत राहा, श्री स्वामी समर्थ.